विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका वैशाली आपल्या Visha Academy स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुणे ग्रामीण पोलिस भरती पेपर 2017 यातले काही प्रश्न स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. याआधी आपण भाग 1 आणि भाग 2 मध्ये 10-10 प्रश्न स्पष्टीकरणासह अभ्यासले. तसेच आज सुद्धा आपण काही 10 प्रश्न स्पष्टीकरणासह अभ्यासणार आहोत. तर सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, असा प्रश्न विचारलेला आहे, A E I T आणि यू गटात न बसणारे अक्षर कोणते? यापैकी गटात न बसणारे अक्षर कोणते ते विचारलेले आहे. त्यासाठी पर्याय दिलेले आहे आपल्याला ए, यू, ई आणि टी. आता तुम्हाला माहिती आहे की ए, ई, I आणि यू हे स्वर आहे आणि टी हे व्यंजन आहे, म्हणून या ठिकाणी टी हे आपलं गटात न बसणारं अक्षर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक ड हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, सुषमा गाणे गाते. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रयोग ओळखायला सांगितलेला आहे. आपण या आधीच्या काही लेक्चरमध्ये प्रयोग शिकलेले आहे. तर प्रयोगामध्ये आपण प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार अभ्यासले, कर्तरी, कर्मणी आणि भावे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण प्रयोगाच्या व्याख्या वगैरे अभ्यासलेली आहे, त्यामुळे प्रयोग सहजपणे आपल्याला ओळखता येते. जसं कर्तरी प्रयोग म्हटलं की कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुष याप्रमाणे क्रियापद बदलते. कर्मणी प्रयोग म्हटलं की कर्माच्या लिंग, वचन आणि पुरुष याप्रमाणे क्रियापद बदलते. भावे प्रयोग म्हटलं तर भावे प्रयोगामध्ये ते क्रियापद आहे हे स्वतंत्र असते आणि स्वतंत्र असून ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एक वचनी असते. अशा प्रकारे आपण प्रयोग सहजपणे ओळखू शकतो, कारण या आधीच्या लेक्चरमध्ये आपला प्रयोग झालेला आहे. तर सुषमा गाणे गाते त्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. पहा आता सुषमा गाणे गाते हा प्रयोग आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग, कारण या वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुष याप्रमाणे क्रियापद बदलते. सुषमा गाणे गाते, इथे जर समजा राम असतं तर राम गाणे गातो असं आलं असतं. म्हणजे कर्त्याप्रमाणे क्रियापद जर बदलत असेल तर त्या वाक्यामध्ये कर्तरी प्रयोग असतो आणि कर्म पण आहे, म्हणून त्या वाक्यामध्ये सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक ब हे करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 23, पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ कोणता? पंकज, त्यासाठी पर्याय दिलेले आहे साप, कमळ, बेडूक आणि गुलाब. करेक्ट उत्तर आहे कमळ, म्हणजे पर्याय क्रमांक ब हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर 24वा प्रश्न, विशेष नाम कोणते? याच विद्यार्थी मित्रांनो आपण इंग्लिशमध्ये प्रॉपर नाउन म्हणतो, त्यालाच मराठीमध्ये विशेष नाम असं म्हणतात. विशेष नाम म्हणजे काय, तर कुठल्याही व्यक्तीचं, वस्तूचं, प्राण्याचं जे काही नाव असते प्रॉपर दिलेलं त्याला विशेष नाम असं म्हणतात. जसं उदाहरणार्थ गंगा हे विशेष नाम आहे.
म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ. 25वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू आणि सच्चिदानंद सिन्हा. यातलं करेक्ट उत्तर आहे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर आंबेडकर. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे विचारलं भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष आणि इथे भारतीय राज्यघटनेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष. तर स्थायी समितीचे अध्यक्ष जर म्हटलं तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यानंतर शिक्षक दिन कोणत्या थोर व्यक्तीच्या जन्मदिवशी साजरा केला जातो? आपल्याला माहिती आहे की शिक्षक दिन हा 5 सप्टेंबरला साजरा केला जातो आणि त्या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. म्हणजेच आपल्या पर्याय आहे पर्याय क्रमांक क, सर्वपल्ली राधाकृष्णन या व्यक्तीच्या जन्मदिवशी शिक्षक दिन हा साजरा केला जातो. त्यानंतर 28वा प्रश्न, राम आंबा खातो या वाक्यामध्ये आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. आपण प्रयोगाचे प्रकार आधीच पाहिले, कर्तरी, कर्मणी आणि भावे असे मुख्य तीन प्रकार आहेत. आणि या वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुष याप्रमाणे क्रियापद बदलते, म्हणून कर्तरी प्रयोग आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक ब हे आपलं करेक्ट उत्तर आहे. प्रश्न, खालीलपैकी कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे मधुमेह होतो? तसे पर्याय दिलेले आहे साखर, कॅल्शियम, इन्सुलिन आणि व्हिटॅमिन. तर याचा करेक्ट उत्तर आहे इन्सुलिन. इन्सुलिन नावाच्या घटकामुळे मधुमेह हा आजार होतो, म्हणून पर्याय क्रमांक क. त्यानंतर आता पाऊस थांबवा हा प्रश्न मराठी व्याकरणात आलेला आहे. आता पाऊस थांबवा या वाक्यामध्ये क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय दिलेला आहे विद्यार्थी, स्वार्थी, आज्ञार्थी आणि संकेतार्थी. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा शेवटी वा, पी, वे अशा प्रकारचे अक्षर लेटर लागतात तेव्हा त्या वाक्यामध्ये किंवा ते क्रियापद आहे ते क्रियापद विद्यार्थी प्रकारचं असते, म्हणून पर्याय क्रमांक अ या प्रकारे.